सर्व सुज्ञान रसिक वर्ग आहात, कोणालाही सांगण्याची वेळ आली नाही पाहिजे.
म्हणजे
आपण सहकार्य करा.
गेला तो तो बोलतोय नाही बोलतोय माराय बॉल दिला <laughs> त्याने सांगितलं नाही.
धन्यवाद.
भाऊजी
पंचांना विनंती असेल मैदान क्रमांक दोन देखील सुरू करायला हरकत नाही. दोन्ही संघ आलेले आहेत.
ए आताच लग्न झालंय, नको केलू. काय नाही आता खूप भावना
रुपया जरा आराम घ्या जरा.
ए रुपया
अरे आहेस काय? हे झाली मॅच तुमची पहिल्या राऊंडला? कोण होता? हो काय,
वाट लावली.
असू दे, कधीतरी होत.
आठ आठ होती आणि वणीवाला
आयोजकांना विनंती आहे आपण लाईनमॅनचं काम पाहायचं आहे.
एक पॉइंट ना.
वणीवाला ना होती आणि इथं लाईनीवर उचलायला आलो ना, लक्ष माझं वणीवाला काय त्याने आवाज दिला
हो काय, मागच्या नाही होते.
उचललेला मग पाय लावला.
मरीदेवी धेरंड संघाच्या पाठीमागे लाईनमॅन्स.
दोन्हीकडे मॅच चांगले आहेत.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा नाईट आहे.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक वर पुढील होणार सामना असेल काळभैरव भारजे विरुद्ध गणेश क्लब उरण. तर मैदान क्रमांक दोन साठी वसुई वाशी पेन विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर या चारही संघांसाठी हा पहिला पुकार आहे. मैदान क्रमांक दोन पाटणेश्वर आणि वाशी पेन, तर मैदान क्रमांक एक गणेश क्लब उरण काळभैरव भारजे आपण सज्ज राहा.
उरणला एक एक साईड दिली उरणला.
आता मात्र सामन्याला होते सुरुवात. बोनीची पहिली चढाई घेऊन निघाला भीमरूपी महाकाय वज्र हनुमान मारुती. एक जबरदस्त शरीर लाभलेला भीम काय शरीर लाभलेला आहे. खऱ्या अर्थाने ओंकारची चढाई आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, हा एक लाजवाब खेळाडू आहे. चाणक्य आणि चातुर्याने परिपूर्ण आहे. शरीरयष्टी जरी मजबूत असली तरी देखील आपल्या बहारदार खेळाचा परफॉर्मन्स देऊन आपल्या संघासाठी नेहमीच तारणहार ठरलेला असा ओंकार त्याला प्रत्युत्तर दाखल. ज्या खेळाडूने रायगड जिल्ह्याच्या कुमार गटाचं, किशोर गटाचं तसेच
आली.
ओपनचं देखील प्रतिनिधित्व केलं असा लाजवाब खेळाडू ऋतिक पाटील यावेळेस मात्र हावी होतोय. पहिल्याच बोनीच्या चढाईमध्ये सुपर रेड करतोय, तीन गुणांची कामगिरी करून मात्र कुठेतरी बुचकळ्यात पाडतोय की काय सुरुवातीच्या क्षणामध्ये जय हनुमान उचेडे संघाला असं चित्र पाहायला मिळतंय.
त्याला प्रत्युत्तरा दाखल. अठ्ठ्याऐंशी क्रमांकाची जर्सी परिधान केला खेळाडू. तर मैदान क्रमांक दोन वर देखील तितकाच हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळतो. मंदार पाटील चढाईसाठी रिक्त माघारी परतला, त्याला प्रत्युत्तर दाखल. चौंडेश्वरी कडसुरे संघाचा धगधगता अंगार, अर्थातच निखिल शिर्केची चढाई आपल्याला पाहायला मिळते मैदान क्रमांक दोन वर. तर निश्चितच थंडीचा तडाखा वाढत चाललेला आहे आणि या थंडीच्या तडाख्यामध्ये ऊर्जा मंत्र म्हणजे अर्थातच तुमची आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा एकदा नामघोष या क्रीडानगरीमध्ये घुमलाच पाहिजे. तर गगनभेदी नजर ज्याची पहाडासम विशाल काया, अहो गगनभेदी नजर ज्याची पहाडासम विशाल काया, आणि धगधगता सूर्य सुखतो प्रथम पूजतो प्रभू शिवराया, प्रथम पूजतो प्रभू शिवराया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धन्यवाद. आता मात्र आपल्याला मैदान क्रमांक एक वर एक कडे घेऊन जातोय. दोनही तुल्यबल खेळाडूंचा भरणा असलेला संघ आपल्याला पाहायला मिळतो. पुन्हा एकदा ऋतिक पाटील युवा कबड्डी सिरीज मध्ये ज्याने हाहाकार केला होता आपल्या रायगड डायनामो संघासाठी, यावेळेस मात्र रोखलं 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 जाईल का?
कोयची टाकली. अजून काय करतो तुझं?
नक्कीच एक जबरदस्त खेळ आपल्याला पाहायला मिळतो. जय हनुमान उचेडे संघाचा खेळाडू सचिन भोईर, आपल्याला विनंती आहे आपण कुठे असाल आपण व्यासपीठाकडे या. सचिन भोईर. आता मात्र सुमित पाटीलची चढाई, जर्सी क्रमांक चार, एक लाजवाब खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. चारास एक समीकरण असताना चढाईसाठी सज्ज झालाय.
बघूया कितपत गुणांशी लयलूट केली जाते त्याच्या माध्यमातून. सुमित पाटील एक लाजवाब कोपरा रक्षक, ह्या रायगड जिल्ह्याचं भविष्य या खेळाडूच्या पदालिप्त्यामध्ये आपल्या सर्वांना पाहायला मिळतं. रिक्त माघारी परतला. तर मैदान क्रमांक दोन वर पाच आणि एक अशी गुणतालिका, चार गुणांची आघाडी आता मात्र चौंडेश्वरी कडसुरे संघाकडे असेल. पेण विरुद्ध रोहा, रोहा तालुक्यामधील ज्यांनी अजिंक्यपद निवड चाचणीवर आपली मोहर उमटवली असं चौंडेश्वरी कडसुरे संघ आपल्याला पाहायला मिळतो. तर प्रतिस्पर्धी परिणामामध्ये पेण तालुक्यातील एक दादा संघ अर्थातच Vayusut Odhangi. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागत. खऱ्या अर्थाने या रायगड जिल्ह्यातील अनेक मैदान ज्या सुमधुरने दुमदुमले आणि अनेक खेळाडूंची या ठिकाणी क्रीडा कौशल्याविषयी माहिती आणि कोणता खेळाडू कुठल्या साली कोणती स्पर्धा खेळला आणि या कबड्डीचा जवळपास
अजून दिसला नाही मला.
चाळीस वर्षाचा इतिहास व्यक्तिमत्वाकडे आहे असं या रायगड जिल्ह्यात ओळख मैदानी तो कोणी ज्यांच्याकडे पाहिलं जातं अशोक कुमार रुपेश डाकी सरांचा या ठिकाणी या क्रीडानगरीमध्ये शुभ स्वागत करतोय. स्वागत आहे सर तुमचं. नमो चषक रिलायन्स नागोठणे टाउनशिप येथे स्पर्धा सुरू होती. त्या स्पर्धेमध्ये त्यांचं समालोचन होतं, त्यामुळे त्यांना थोडासा यायला उशीर झाला, परंतु नक्कीच त्यांच्या सुमधुर वाणीने पुन्हा एकदा क्रीडानगरी दुमदुमून जाईल. मैदान क्रमांक दोन वर निखिल शिर्के रुपये वादळी वारा आपल्याला पाहायला मिळतो. निश्चितच एका गुणाची कमाई करते आपल्या संघाच्या पारड्यामध्ये. आता मात्र थर्ड रेड तिसरी चढाई या खेळाडूवर संपूर्णतः दारोमदार असेल. मरीदेवी धरण संघाचा हा देखील तारणहार ठरत असो. चार असे एक समीकरण आपल्याला पाहायला मिळत आहे. बघूया किती गुणांची लयलूट केली जाते. चार असे एक समीकरण, खोलवर चढायचा मानस, परंतु यावेळेस रोखलं जाते वारू जबरदस्त. हनुमान उचेडे विरुद्ध मरीदेवी धरण. एक लाजवाब परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये मात्र शंका नाही. अजून देखील जयेश गौड मैदानाच्या बाहेर आहे. जोपर्यंत जयेश गौड मैदानाच्या बाहेर आहे तोपर्यंत संकटाचा सावट कायम राहील ते जय हनुमान उचेडे संघावर. यावेळेस बघा सुमित पाटील, हे म्हटलं होतं हे रायगड जिल्ह्याचं भविष्य आहे मित्रांनो. अनेक नवतरुण खेळाडू या ठिकाणी या रायगडच्या माध्यमातून तयार होत आहेत. विवेक भोईर आपल्याला विनंती आहे, आपण व्यास विवेक भोईर आपण कुठे असाल आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. पुन्हा एकदा निखिल शिर्के आपल्याला मैदान क्रमांक दोन वर पाहायला मिळतोय. वारंवार चढाया निखिलच्या माध्यमातून केल्या जात आहे. जर्सी क्रमांक पाच, पाचास एक समीकरण असेल. या.
मात्र रिक्त असते माघारी परतला.
बाबू घाले लाईन
त्याला प्रत्युत्तरा दाखल.
नाही बाबा, काय दुसरा लाईफ.
खऱ्या अर्थाने या भारत मातेच्या कीर्ती मुखातील अस्सल हिरा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. वाऱ्यासारखा वेगवान आणि चित्त्यासारखा चपल असलेला खेळाडू
व्हायचं तोडांगी.
नाही बघ.
जितेश पाटील आपल्याला पाहायला मिळतो मैदान क्रमांक दोन वर. Vayusut Odhangi संघाचा खऱ्या अर्थाने हा वायू वेग असलेला खेळाडू नेहमीच पंचांच्या निर्णयाच्या सन्मानाने मैदान क्रमांक एक वर.
नाही आलं.
समुद्र शांत होतोय, धगधगता अंगार मात्र विझवला जातोय. ऋतिक पाटील लगातार दुसऱ्या चढाईमध्ये पकड केलं जातं. त्याला प्रत्युत्तर दाखल. प्रचंड आणि महाकाय ताकद असलेला खेळाडू उचेले संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो जयेश गावण. टीम नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू. पाच एक समीकरण असेल. बघूया किती गुणांची लयलूट केली जाते. परत रिक्त असे माघारी परतला.
हॅलो हॅलो, सुस्वागतम स्वागतम शुभ स्वागतम. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही रायगड भूमी आणि रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील राबगाव नगरीत घुमतोय कबड्डी मैदान. तर रंगलाल मातीचा खेळ निधड्या छातीचा, तर कोण जिंकणार कोण हरणार या स्पर्धेचा भाग्य विधाता कोण होणार? तर भीती नामा तुझी मुली ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणारा हा मराठमोळ्यांचा खेळ, खेळ कबड्डी. तर श्वास रोखून धरा, धूर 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 धुरला उडणार आहे. आता प्रत्येक मैदानावर रायगडचं वादळ धडकणार आहे. तर ग्राउंड नंबर दोन वर चढाई करतोय. कसा भीड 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 भीड, कसा धावतोय बकासूर, असा पायामध्ये वेग असला एक जबरदस्त वेगवान खेळाडू निखिल शिर्के ग्राउंड नंबर दोन वर. एक जबरदस्त लढत आणि दोन वर हे दोन्ही सामने पाहताय ना, हे संघ सेमीफायनल मध्ये एकमेकाला भेटतात. रसिकांचं भाग्य आहे, कारण ग्राउंड नंबर एक वर दुसऱ्या फेरीचे सामने चालू आहे, परंतु ग्राउंड नंबर एक वर जो संघ खेळतोय जय हनुमान उचेडे, या वर्षीच्या हंगामात सहा फायनल ज्यांच्या नावावर आहेत असा जय हनुमान उचेडे संघ झुंज अलिबाग तालुक्यातील धारदार चढाया करण्यामध्ये हतकंड असलेला असा मरीदेवी धरण कालच झालेल्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवणार असा हा संघ झुंज देतोय. तर ग्राउंड नंबर तीन वर दोन वर Vayusut Odhangi विरुद्ध धुमाकूल घातलेला संघ चौंडेश्वरी कडसुरे. उभा ठाकलाय भिंतीप्रमाणे आणि रोखला गेलाय वारू. तर मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय, प्रतिकाराचा अवलंब आता मात्र ग्राउंड नंबर एक वर केला जाईल. तर अंधाराला भीत नाही, आभाळाची साथ आहे, मोडेन पण वाकणार नाही कबड्डीवाल्यांची जात. तर मना मनामध्ये कबड्डी, तर मातीच्या प्रत्येक कणाकणाला आणि येथे प्रत्येक मना मनाला आता मात्र कबड्डीचा नाद लागलाय. अलंकार मनवी या सूत्रसंचालनासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद, आभारी आहोत सन्माननीय वसंत पेंटर यांच्याकडून. तर काय घडतोय काय बिघडतोय पाहणं मजा येणार आहे. तर चढाई होईल, लढाई होईल, खरोखर रसिकांची मन जिंकल्या जातील. यशस्वी संघाचा यशस्वी कर्णधार कोण होणार? एकीकडे आहे संघ प्रशिक्षक कुंदन पाटील सर ॲडव्होकेट, दुसरीकडे संघ प्रशिक्षक सुजित म्हात्रे. तर निघालाय चढाई. खरोखर डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवणारा जयेश गावंड, रायगड जिल्ह्याचं कुमार गटाचं प्रतिनिधित्व.
ओढांगी सहा, कडसुरे दहा.
हा वेग आहे पेण तालुक्याचा, हा वादल आहे रायगडचा. ग्राउंड नंबर एक वर भाटके विरुद्ध उरण आपण जयत तयात राहायचं आहे. तर ग्राउंड नंबर दोन वर शिवशंभू पाटणेश्वर वरसवाई वाशिपे आपण सुद्धा जयत तयात राहायचं आहे. तर पेटतील मशाली विजतील मशाली, सूर्य कधी विझणार नाही, कोणी कितीही करा प्रयत्न मराठा मोडेल पण वाकणार नाही. तर खेळ होईल चुशीचा, सुपर टॅकलची नामी संधी या वेगाला आटोक्यात आणता येईल का? रोखलंय रोखलंय, मात्र यशस्वी चढाई करतोय. दोन गुणांची लढाई, जरा खेळाडूच्या मार लागलेला आहे.
रसिकांनो जरा मागे बसलं तर बरं होईल, कारण आता वाघ गरजणार हे मात्र नक्की. जिल्ह्यातील नामवंत दादा संघ या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. चढाईसाठी निघाला जितेश पाटील, रायगड जिल्ह्याचं ठाणे भिवंडी काल्हेर येथे झालेल्या जिल्हास्तरीय अर्थातच राज्य अजिंक्य स्पर्धेत रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला असा हा जितेश पाटील, त्याला प्रत्युत्तर देतो. या वर्षीच्या हंगामात ज्याच्या पायात खरोखर वादळ आहे, हा खेळ चुरशीचा करणाऱ्या रसिकांच्या गळ्यातील ताईत होणारा असा हा निखिल शिर्के. काही पदलालित्य आहे, बघावा आणि बघतच राहावं आणि खेळाडूच्या प्रेमात पडावं. तो डर से डरोगे तो डर जाओगे, और डर को डराओगे तो ही जीत पाओगे. मेहनत इतनी खामोशी से करो कि सफलता शोर मचा दे. यो जमीन पे बैठ के क्यों आसमान देखता है, अपने पंखों को खोल, ये जमाना सिर्फ उड़ान देता है. खेळाडूंना या मैदानाशी प्रामाणिक राहा, या क्रीडांगणाशी प्रामाणिक राहा. देव दयालू आहे, एक वेळ तुम्हाला माफ करेल पण कर्म नाही, कारण जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर.
त्याची पालखी उचलली त्याची आहे.
या वाक्यावर सर्वांचा विश्वास आहे. लाजवाब चढाई, खेळ होतोय चुरशीचा, नाद कबड्डीचा. चढाईसाठी मंदार पाटील, ज्याच्या चढाईला धार त्याला म्हणतात, परंतु ज्याच्या संघाचा पूर्ण आधार त्या कर्णधाराला चांदण्या दाखवलेल्या आहे, रोखला गेलाय मारून. तर प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुल्लाल भडक, कबड्डीचा नाद आहे र एकदम कडक. आता मात्र खरोखर टाळ्यांचा गजर होईल दोन्ही मैदानावर, कारण गुणसंख्या पाहिली तर उचेडे नऊ, भेरण सहा. गुणफलक जर पाहिला तर झगमगतोय, पण अतिशय नाजूक परिस्थिती मैदानावर. खेळ होईल चुरशीचा मित्रांनो, खेळाडूचे जरा मार लागत असतात परंतु कमबॅक करतील. जितेश पाटील ओढांगी एक्सप्रेस जर रुलावर आली तर कडसुरे संघाला थांबवणं कठीण झालं. जरी तुम्ही रेड सिग्नल दिला तरी ही एक्सप्रेस निघणार. प्रयत्न छान. ओढांगी संघाला जर विजयाचा झेंडा हातात घ्यायचा असेल तर निखिल शिर्केला काबीज करावा लागेल, शृंखला टाकावी लागेल, हे विसरून जमणार नाही.
अरे काय बेडकीला घाबरता?
प्रयत्न छान. निखिल शिर्के सुद्धा हो हो बोनसचा अटेम असणार, मात्र बोनस. दिवाळी साजरी होते आज राबगाव गावात. वरदायिनी क्रीडा मंडळ राबगाव आयोजित ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा खरोखर सर्व मान्यवर आपलं सहर्ष स्वागत करतोय. सन्माननीय ज्ञानदीप भोईर सर आणि त्यांचे सर्व सहकारी, खरोखर चांगली मेहनत रंग लाई, लाजवाब असं आयोजन आणि नियोजन आपण केलेलं आहे. सन्माननीय आदरणीय आमचे प्रेरणास्थान भूमिपुत्र सन्माननीय मारुती शेठ गणपत पडवल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली दरवर्षीप्रमाणे याच मैदानावर खरोखर जबरदस्त स्पर्धा आयोजन करत असतात. असं म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, परंतु निश्चित म्हणत नाही की माणसानं सोन्यासारखं असावं. खरं सोनं हे हातात राहतं, सोनं हे गळ्यात राहतं आणि सोनं हे तिजोरीत राहतं. माणसाने बनायचं असेल तर परिसा समान बनावं, ज्याच्या सानिध्यात जावं त्याचं सोनं करावं, असं परिसा समान व्यक्तिमत्व सन्माननीय मारुती शेठ गणपत पडवल साहेब आहेत.
कडसुरे आठची लीड.
तर बघूया चढाईसाठी ग्राउंड नंबर जितेश पाटील. तर एक वर धुरा सांभाळतो उचडे संघाचा हा नवयुवक न्यू कॅन्डिडेट. मेहनत करा. रसिक वर्ग शांत आहे, कारण चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि पराक्रमाशिवाय पोवाडा नाही. मित्रांनो, आज महिला भगिनी सुद्धा उपस्थित झालेल्या आहेत या स्पर्धा पाहण्यास. आज खरोखर दुग्ध शर्करा येऊन महाराष्ट्राचा बाप जन्माला येतो. खेळ होईल चुरशीचा. चढाईसाठी निघाला ऋत्विक पाटील, अनस्टॉपेबल. अनेक मैदानावर सर्वोत्कृष्ट खेळाडूवर ठाण मारून बसलेला आणि चढाईसाठी निघाले ओमकार. ओमकार म्हटला तर ओमकार आला, जिंकला आणि मन सुद्धा जिंकली. एका घणाघाती हल्ला करणार, पूर्ण स्वतःला झोकून देणारा, अस्तित्वाची चढाई, मात्र लढाई थांबली. जबरदस्त क्षेत्ररक्षण मरीदेवी धीरण. आता मात्र ऋत्विक पाटील पाच विरुद्ध एक बोनस पॉइंट पूर्णतः ऑफ आहे. तिकडे विवेक शिंदे चढाई करण्यासाठी. एकोणीस नऊ, Vayusut Odhangi संघ नऊ, दहा गुणांची आघाडी. ही आघाडी आपल्याला मोडत काढावी लागेल, पण आपण सुद्धा अनेक मैदान गाजवून सोडलेली आहात, हे विसरू नका.
खेळ होईल चुरशीचा.
उत्कृष्ट समालोचक डाकी सर यांच्यासाठी आमचे ग्रामस्थ रघुनाथ दामा हंबीर यांच्याकडून रोख रुपये शंभर आलेले आहेत. मंडळ आणि डाकी सरांच्या वतीने त्यांचे शतशः आभार.
धन्यवाद समालोचकांना सुद्धा तुम्ही खरोखर धन्यवाद, आभारी आहोत. असंच प्रेम राहू द्या, वाढलं तरी हरकत नाही. तर धन्यवाद. घेऊन बोलतोय पुन्हा एकदा मैदानावर ऋत्विक पाटील. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवतोय, काय बदल आली ते माघार. जयेश गावण याला कोण संजीवनी देईल का हो? तर जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ मस्तीचा, नाद कबड्डीचा. तरुण तरुणीला भुरळ पडत चालली आणि कबड्डीचा हा खेळ साता समुद्रा पलीकडचा. मंदार पाटील व्यासपीठ आज भरलेलं आहे हो. अनेक रसिक वर्ग व्यासपीठावर सुद्धा उभे राहिले आहेत. काळजी घ्या प्रत्येकाने. तर रसिकांनी खचाखच भरलेली क्रीडा नगरी सज्ज झाली आहे सलाम ठोकण्यासाठी. मात्र आता कमबॅक करेल Vayusut Odhangi. समोरच्या संघावर जर एक लोन पडला ना, हा सामना जिवंत होईल जितेश पाटील. आणि जितेश पाटीलचा दहशत दरारा मात्र रोखला गेलाय. ऋत्विक पाटील थांबणार नाही. आता झालेल्या नूतन म्हसोबा पेझारी स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा पारितोषिक ज्याने मिळवला असा मरीदेवी हेरण संघ उभा ठाकलाय बाजी. शेवटची चार मिनिटं. तुम्हाला सांगतोय रसिको, हा सामना पाच पाच चढाईंकडे सुद्धा जाऊ शकतो. एवढा दर्जेदार खुंकार सामना म्हणावा लागेल. परंतु ग्राउंड नंबर दोन वर एकवीस अकरा जितेश पाटील एक जबरदस्त चढाई माघार घेतोय. एकच लक्षात ठेवा, एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाही आणि एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाही. चंद्र चंद्राच्या जागेला चमकत असतो, सूर्य सूर्याच्या जागेला चमकत असतो. चंद्राने कधी सूर्याबरोबर स्पर्धा करायची नाही आणि सूर्याने कधी चंद्राबरोबर बरोबरी करण्याची भाषा करायची नाही, कारण दोघांची वेळ येणार आहे, दोघं सुद्धा चमकणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या खेळाचा गर्व करू नका.
मी आहे मुले माझी टीम आहे हा जर तुमचा गर्व आहे तो तुम्हाला सोडावा लागेल, कारण तुमच्या टीम मुले तुम्ही आहात हे विसरू नका. कारण वाईट वेळेमध्ये सुद्धा ही टीम तुमच्या पाठीशी घालत असते. सात विरुद्ध एक, सावध पवित्र चढाईसाठी निघाला हा नव युवक आपल्या संघाच्या विजयासाठी. ग्राउंड नंबर दोन चा सामना संपुष्टात. विजयी संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. खडसुरे विरुद्ध.